शेतकरी मामा नॉलेज या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आपली जे मोसंबीचं झाड आहे ते पिवळं पडते आणि झाड मरते, याच्यासाठी मी हे द्रावण मी बनवलेलं आहे. याच्यात काय आहे मी तुम्हाला सांगतो. हे दोन किलो गूळ आहे. दोन किलो गुळाचा मी केला आहे पाणी, म्हणजे पाणी करून टाकायचा, असा बंदा गूळ टाकायचा नाही. आणि हे जे पाहू शकता तुम्ही, हे एक लिटर गोमूत्र आहे, म्हणजे गाईचं गोमूत्र आहे. आणि हे अडीचशे एम एलची बायोरिचची बॉटल आहे. चला दाखवतो. हे पाहू शकता. आणि ह्या गाठोड्यामध्ये दहा किलो शेण आहे आणि याच्यात पण दहा किलो शेण आहे. हे मी बांधलेले आहे इथं, म्हणजे आपल्या पाण्यात टाकलेलं आहे, म्हणजे बांधून घ्यायचं, म्हणजे नाही तर मग हे बुडात जाईल. आता हे पाहू शकता. आता मी हे टाकणार आहे आपलं बायोरिच. आणि हे पाहू शकता, हे आपलं हे झालं आहे तयार. आणि हे ठेवायचं किती वेळ, हे तीन दिवस ठेवायचं आपल्याला. आता टाकायचं आहे आपलं गाईचं गोमूत्र. हे पाहू शकता, हे मी एक लिटर घेतला, एकच लिटर घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. हे पाहू शकता, हे गाईचं गोमूत्र एक लिटर घ्यायचं आहे फक्त. आणि आता आपण टाकणार आहे याच्यात गूळ. गूळ टाकायचा आहे दोन किलो. हे पाहू शकता, म्हणजे अतिशय म्हणजे याचं पाणी करून टाकायचं. हे जे आहे हे पुरं बारीक करून टाकायचं, नाही तर मग ड्रामामध्ये गडे गडे राहते. असं बारीक. हे पाहू शकता, अशी राहते गड मग खाली. अशा पद्धतीने. आता पाहून घ्या. आता याच्यात मी तुम्हाला डबलही सांगतो. याच्यात मी दोन वीस किलो शेण घेतलेलं आहे, अलग अलग बांध बांधलेलं आहे मी. आणि वीस किलो शेण झालं, मग आपल्याला टाकायचं आहे अडीचशे एम एल बायोरिच. हे मी टाकलेलं आहे बायोरिच याच्यात. आणि दोन किलो गूळ टाकायचा आहे आणि एक लिटर गाईचं गोमूत्र टाकायचं आहे. म्हणजे शक्यतो म्हणजे तुमचे जे मोसंबीचे झाड आहे पिवळे पडलेले आहे, पहिले ड्रिंचिंग करायचं आहे. ड्रिंचिंग केल्याच्या नंतर मग काय करायचं आहे आपल्याला, याचाच फवारा मारायचा आहे. ते मी नंतर मी तो व्हिडिओ बनवून. आता हे तयार झालेलं आहे आपलं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा आणि सबस्क्राईब करत जा चॅनलले. आता हे तीन दिवस ठेवायचं आहे आपल्याला, फक्त तीन दिवस. आणि तुम्हाला सांगतो, ड्राम असा पुरा साडीच्या आहे ना झाकून टाकायचा आहे.
जा हे पुरं म्हणजे काहीच शिल्लक जागा ठेवली नाही पाहिजे. म्हणजे साडीच्या कपड्यानं पुरा दोरीनं असा बांधून घ्यायचा आहे आपल्याला ड्राम पुरा. आणि हे दोनशे लिटरचं पाणी आहे, हे पाहू शकता. धन्यवाद.